आज आमच्यासाठी खूप नवीन घटना घडलेली आहे. माझ्यासाठी तर खूप नवीन आणि प्रतिष्ठा जन्मल्यानंतरची खूप नवीन घटना आहे. आज पहिल्यांदा प्रतिष्ठाच्या मी दोन वेण्या घातलेल्या आहेत. बघा, ही दोन वेण्या प्रतिष्ठाच्या घातल्या. फर्स्ट टाइम ते म्हणजे तिच्या वेण्या घातलेल्या आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी तरी आणि आमच्या जीवनातला अविस्मरणीय दिवस आहे. पहिल्यांदा वेणी घातलेली आहेत. प्रतिष्ठाला ABCD येते असं आम्हाला तर वाटतंय बाबा, पण प्रतिष्ठाला खरंच ती येते का बघण्यासाठी ABCD ची तिची टॅली आम्हाला करायची की तिला ABCD किती येते आणि किती नाही. तुम्ही पण बघा, प्रतिष्ठाला खरंच ABCD येते का फक्त A to Z म्हणता येते. अल्फाबेट ओळखणं त्याला म्हणतात की ABCD येणं आणि टॅली करणं त्याला म्हणतात. नाहीतर A to Z तर मुलं म्हणतातच, काय नाही त्याचं नवल. बघा प्रतिष्ठाला येतं का आता पूर्ण बघायला. प्रतिष्ठा ये बरं इकडं, चल. A to Z पूर्ण हे कॅपिटल लेटर आहेच ना, पूर्ण A to Z लाईनला लावतो आणि लावताना सांगायचंय A B C असं. हा, चल स्टार्ट.
A B
इथं लाव ना, इथं अशी लाईन लाव.
A
हा,
A B
good.
C
Good.
D
Good.
E
हा, प्रतिष्ठाला आतापर्यंत तर बरोबर लावता येईल. याला म्हणतात की तिने ओळखायली एवढ्या 26 अक्षरापैकी कोणतं अक्षर याच्यानंतर लावायचंय ते ओळखत आहे तिनं. बघा आता.
F.
Good. मोठ्यानं म्हणा.
F.
हा.
F G.
हा.
H.
Very good.
I.
Good.
J K.
Good.
K.
Very good.
L.
Good.
M.
Very good. आता जे पुढचं लेटर आहे ना एन, ते इथं लाव, इथं लाव. हा, इथं चिटकून लाव अशी. हा हा, चल ये इकडून, इकडून ये, चल. हा लावा.
N.
Good. तिला जवळ करून देते फक्त.
N O.
Good. मोठ्यानं म्हण ना, काय म्हणतेस ते.
O.
हा.
P.
Good. Fast.
P Q S
Very good. हा, ह्याला स्पीड बनायचं. Good.
T U V
Good.
W
Very good.
X Y
Good good. Very good. झाली, पूर्ण झाली.
Y Z.
माझी इच्छा होती की हा व्हिडिओ म्हणजे इथपर्यंतचा व्हिडिओ अनकट व्हावा, तर प्रतिष्ठानं ते केलेलं आहे, कारण तिला अर्ध्यात जर कट झाला तर ते सांगितल्यासारखं वाटतं, म्हणून पूर्ण अनकट व्हिडिओ आम्ही म्हणजे शूट केलेला आहे.
A B
प्रतिष्ठा आता हे रिव्हिजन करून घ्यायचंय पूर्ण. तिनं एका मागं एक बरोबर लेटर म्हणते का नाही ती बघायचंय
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
मोठ्यानं. Good. गडबड करू नको. आता प्रतिष्ठा Z to A म्हणून दाखवणार आहे आणि बोट पण ठेवून दाखवणार आहे की नेमकं तिनं कोणत्या लेटरवर हात ठेवलाय, बोट ठेवलंय ते. प्रतिष्ठा Z to A म्हण.
Z to A.
अरे हे तसं नाही, Z Y X असं.
Z Y X
W.
W V U T S R Q P O N M L K J I H G G F E D C B A.
Good. बघा प्रतिष्ठाला Z to A पण आलेली आहे, म्हणता आलेली आहे, चांगलंच म्हणली तिला. हे पण अनकट होतं. आणि आता नेक्स्ट म्हणजे दुसरा आता याच्यापेक्षा थोडासा हार्ड टॉपिक आता आम्ही घेणार आहोत. प्रतिष्ठा, आता याच्यामधलं जे लेटर मी तुला दाखवेन हा ते लेटर हा उचलायचं आणि थांब बरं, उचलायचं आणि बाजूला ठेवतो एकीकडं.
त्या हातात द्यायचं.
प्रतिष्ठानं Z to A एकदम बरोबर म्हणलेली आहे. आता प्रतिष्ठाला असं सांगणार आहे मी की याच्यातलं एक कोणतंही लेटर मी सांगणार आहे, तिनं दाखवणार आहे आणि ती लेटर मी बाजूला ठेवणार आहे. हा प्रतिष्ठा, कळलं?
हो.
हा दाखवू का? Yes. Good. C. Good. H. Very good. Z. Good. K. Very good. P. Very good. E.
Good. W. Very good. Q. Very good. U. आता बी. हा बघा, आता प्रतिष्ठानं थोडे लेटर्स इकडं काढलेत आणि थोडे लेटर्स इथं ठेवलेत. प्रतिष्ठा, आता जे लेटर्स इथं ठेवलेत ते फक्त मला म्हणून दाखव. म्हण.
A D F G I J L M N O R T V X Y.
Good good, छान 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 आलं प्रतिष्ठाला, छान आलं. आता याच्यातलं बरं प्रतिष्ठा, आय काढ बरं, I. Very good. M काढ. Very good. F काढ. एफ. गुड, छान. प्रतिष्ठानं बघा सगळे थोडे म्हणजे थोडे लेटर्स इथं ठेवले, जास्त लेटर्स मी काढून घेतलेले आहेत, तर प्रतिष्ठाला यायले. म्हणजे प्रतिष्ठाला इकडे बघा A to Z line by line पण यायले, झेड टू ए म्हणजे उलटा पण यायले, मधलं आतलं अक्षर पण तिला यायले. म्हणजे फर्स्ट लेटर्स तिचे पूर्ण म्हणजे तिला ओळखता पण यायलेत आणि समजायलेत पण. म्हणजे ही ABCD हिला येणं खरं म्हणतात बघा. म्हणजे हिला म्हणजे कोणत्याही लेकरांना. बघा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.